तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 25 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अंजली, आजी, अविनाश यांनी ठरवलेलं असतं की ईश्वरी आपल्या सगळ्यांची एवढी काळजी घेते आणि अर्णव तिच्यावरती चिडचिड करतो, रागराग करतो. ईश्वरी, अर्णव यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करावं असं त्यांना वाटत असतं. ते खूप विचार करतात आणि अंजलीला एक मस्त आयडिया सुचते. रात्रीच्या वेळेला अर्णव ईश्वरी यांना घराबाहेर पाठवायचं, पण कारण काय द्यायचं? सगळे थोडा विचार करतात आणि अर्णव ईश्वरीला बोलवून घेतात. अंजली म्हणते, अर्णव मला आत्ताच्या आत्ता मटका कुल्फी खायची आहे, जा आणि दोघं जाऊन घेऊन या. अर्णव म्हणतो, मी जाईन पण हिचं काय काम आहे, ही येणार नाही माझ्यासोबत. अंजली म्हणते, अर्णव ती तुझी बायको आहे ना, मग तिला घेऊन जायचंच तू, जा आणि कुल्फी घेऊन या. आजी म्हणतात, अर्णव तुझं काही ऐकणार नाही आहे, जा आणि कुल्फी घेऊन ये. सगळेच हट्ट करत असतात म्हणून अर्णव ईश्वरीला घेऊन जातो. तिकडे ते कुल्फी घेतात आणि ईश्वरी म्हणते, तुम्ही आता मागे बसायचं, गाडी मी चालवणार. अर्णव म्हणतो, ए एकतर तुझ्यासोबत मला जबरदस्तीने यावं लागले आणि त्यात हे टॉन्टिंग टॉर्चर अजिबात सहन करणार नाही आहे मी. ईश्वरी म्हणते, नका करू, गुपचूप मागे बसायचं आणि हेल्मेट मला द्या, मी गाडी चालवणार. अर्णव ईश्वरीला हेल्मेट देतो, ईश्वरी गाडी चालवते. ईश्वरी म्हणते, मागे बसून चान्स मारू नका, मला हात लावू नका. ईश्वरी मुद्दाम फास्ट गाडी चालवते. अर्णव घाबरतो आणि तो ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो. ईश्वरीला जरा चांगलं वाटतं. आता हळूहळू का होईना ईश्वरी अर्णवच्या मनात पुन्हा जागा मिळवू लागली. पण अर्णवचा गैरसमज ईश्वरी कसा दूर करते हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव अंजली यांच्यामध्ये भांडण झालं म्हणून राकेश खुश असतो. राकेश बाजूला येतो आणि मनात म्हणतो, चला अंजलीच्या मनात अर्णवबद्दल आग टाकली आहे, आता ही आग अशीच धुमसत राहिली पाहिजे, अशीच पेटवत राहायची. राकेश विचार करत असतो आणि वल्लरी तिथे येते. वल्लरी म्हणते, जावई बापू आज मस्त गुंडाळला तुम्ही सगळ्यांना. राकेश म्हणतो, नाही नाही असं काहीही नाही आहे, अहो मामी खरंच मी जे काही बोललो ना ते खरं होतं. वल्लरी म्हणते, हो का, म्हणजे तुम्हाला चेकबुक खरंच घराबाहेर सापडलं का? राकेश विचारतो, शंका आहे का याच्यामध्ये काही? अंजली म्हणते, नाही शंका असं काही नाही, मी सहज विचारलं. पण जावई बापू अहो तुमच्या जागी जर मी असले असते ना तर त्या चेकबुकवरती मस्त अमाऊंट टाकली असती आणि बँकेत जाऊन वटवला असता. पण जाऊ द्या. जावई बापू मला एक विचारायचं होतं, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? नाही, तुम्ही काही लपवत असाल तर माझ्यापासून काही लपवू नका. मला जर का तुम्ही सगळं सांगितलं ना तर मी तुमची मदतच करेल. आता आजचंच बघा ना, अर्णवने तुमचा एवढा अपमान केला त्याबद्दल जाऊ देत, पण इतकी वर्ष या घरामध्ये घर जावाई म्हणून तुमच्यावरती जो अन्याय होतोय ना तो मी बघतीये आणि मला असं वाटतंय की जे तुमच्या हक्काचं आहे ना ते तुम्हाला मिळायलाच पाहिजे.
राकेश म्हणतो, मामी तुमचं खरं आहे हो, आणि मला काय वाटतं माहिती आहे का तुमच्याबद्दल, तुम्ही घरामध्ये जो अपमान सहन केला ना इतक्या वर्षांपासून आणि जो अन्याय सहन केला आहे तो पण मी बघतोय हो, आणि मला असं वाटतंय की तुम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि आपल्याला एकमेकांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर एकमेकांची साथ ही घ्यायलाच हवी. मामी, आपण दोघांनी एकत्र असायला हवं. यापुढे कुठलाही प्लॅन असू देत, आपण एकमेकांच्या सोबत असायला हवं. आत्तापर्यंत जे झालं ते झालं. मामी, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करा. वल्लरी म्हणते, हो आणि हो, यापुढे आपण एकमेकांच्या प्लॅनच्या आड यायचं नाही. जमलं तर एकमेकांना मदतच करायची. म्हणजे कसं आहे ना, आपण एकमेकांना मदत केली तर जे आपल्याला हवे ते मिळेल. राकेश म्हणतो, हो नक्की, मी मदत करीनच तुम्हाला. वल्लरी खुश होते आणि निघून जाते. इथे राकेश मनात म्हणतो, अगं ए वल्लरी, तुझा या प्रॉपर्टीवर बिझनेसवरती डोळा आहे हे मला चांगलंच माहिती आहे, पण मी काय चीज आहे हे तुला अजूनही माहिती नाही. हरकत नाही, जोवर तू माझ्या प्लॅनच्या आड येत नाही तोपर्यंत मी तुझी बाजू घेईन, पण नंतर नंतर नाही. राकेश विचार करतो आणि बाहेर जातो. तर इथे अर्णव अंजलीचा विचार करत असतो. अर्णवला खूप वाईट वाटत असतं, आपण आपल्या ताईला हर्ट केलं म्हणून त्याला वाईट वाटतं. अर्णव विचार करत असतो आणि आकाश त्याच्याकडे धावत येतो. आकाश म्हणतो, ब्रो चल लवकर खाली. अर्णव विचारतो, काय झाले? आकाश म्हणतो, ती दी. तो एवढं म्हणून गप्प बसतो आणि धावत दोघं खाली जातात. तर इथे अंजली अर्णवच्या विचारामध्ये असताना अविनाश इथे येतो. अविनाश म्हणतो, अंजली लवकर बाहेर चल, ते अर्णव. अंजली विचारते, काय झाले मामा? अविनाश काही सांगत नाही. ते दोघं बाहेर धावत जातात. अंजली अर्णव समोरासमोर येतात. अर्णव विचारतो, ताई तुला काही झालं तर नाही ना, तू बरी आहेस ना? अंजली म्हणते, मी बरी आहे, तुला काही नाही ना झालं? दोघं एकमेकांची विचारपूस करतात आणि दोघं ठीक आहेत हे कळल्यावर दोघांना कळतं की हा सगळा प्लॅन आकाश आणि अविनाशचा आहे. अर्णव म्हणतो, ताई सॉरी, यापुढे अशी चूक नाही होणार माझ्याकडून. अंजली म्हणते, मला नाही बोलायचं तुझ्याशी, तू मला आज खूप हर्ट केलेस. अर्णव अंजलीला अंजलीच्या आवडीची बाहुली दाखवतो. तो म्हणतो, ताई ही बघ, ही तुझ्या लहानपणीची बाहुली, तुला हवी होती ना, ही बाहुली आहे ती, मी तुला घेऊन दिली होती, आठवतं ना? अंजली म्हणते, हो माझी फेवरेट बाहुली, तुझ्याकडे अजूनही आहे? अर्णव म्हणतो, हो ताई, मी जपून ठेवली होती. माझी ताई माझ्यापासून लांब जाऊ नये म्हणून मी ही जपून ठेवली होती. बघ ताई, आता मी तुला तुझी फेवरेट बाहुली दिली आहे, आता तू मला माझी फेवरेट बाहुली दे, माझ्यापासून प्लीज लांब जाऊ नको, सॉरी ताई. अंजली अर्णवला माफ करते आणि दोघंही मिठी मारतात. ईश्वरी म्हणते, चला सगळं छान झालंय, मग आता तोंड गोड करायचं का?
अविनाश म्हणतो, ही सगळी जी आयडिया होती ना खिरीची आणि तुमच्या दोघांना एकत्र आणण्याची, ही सगळी आयडिया होती ती ईश्वरीची. अर्णव अंजली एकमेकांना खीर भरवतात. राकेश हे सगळं लपून बघत असतो. राकेश मनात म्हणतो, शी, खरंच बावळट आहे माझी बायको, सर्टिफाईड बावळट. जरा इमोशनल गेम केला की पाघळलीच. ठीक आहे, हरकत नाही, सुरुवात तर झाली. आज कळलं या दोघांमध्ये भांडणं होऊ शकतात. आज सुरुवात झाली, आता हळूहळू भांडण मी वाढवणार. हे भाऊ बहीण अजून किती दिवस प्रेमाने एकत्र राहतायत ना, मला बघायचंच आहे. या दोघांचं छोटंसं भांडण झालं आणि ते मिटलं पण. पण आता पुढे असं भांडण होईल ना की दोघं एकमेकांचं तोंडसुद्धा बघणार नाही. चिंटुकल्या, आता तुझा कायमचा बंदोबस्त करायलाच हवा. एक घाव आणि दोन तुकडे. थोड्या वेळाने राकेश अंजली रूममध्ये येतात. राकेश म्हणतो, अंजली, तुमच्या दोघांचं नातं गोड झालं ना, बस मला बाकी काही नको, यातच समाधान आहे. माझं काय गं, मला जे वाटतंय ते मी फक्त माझ्यापुरतं ठेवेन, माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडण व्हायला नको. अंजली म्हणते, आहो पण बघा ना, अर्णवने त्याची चूक मान्य केली आणि माफीसुद्धा मागितली. राकेश म्हणतो, अंजली, माझ्या मनात जे आहे ना मी ते कुणाला आता काहीच सांगणार नाही. अंजली विचारते, म्हणजे? राकेश म्हणतो, हे बघ, खरं तर आहे ना तू खूप भोळी आहेस, निरागस आहेस. तुला वाटतं तू जशी आहेस ना तसं जग आहे, पण तसं नसतं गं. अंजली म्हणते, मला काहीच कळत नाही तुम्ही काय बोलताय. राकेश म्हणतो, ते जाऊ देत, तू हे सगळं बाकीचं विसरून जा, पण एक लक्षात ठेव, तू जशी भोळी आणि निरागस आहेस ना तशीच राहा. आज बघ ना, एवढं सगळं होऊन सुद्धा तू अर्णवला सहज माफ केलंस, अशीच राहा. आणि हो, मला तर वाटतं ना आपलं बाळ पण तुझ्यासारखंच व्हायला हवं. अंजली म्हणते, तुम्ही इथे बसा, मी आलेच हा. राकेश मनात म्हणतो, आज खिरीसारखं गोड झालं तुमचं नातं, पण लवकरच कारल्यासारखं कडू होईल. तर इथे अर्णव ईश्वरी रूममध्ये असतात. अर्णव ईश्वरीवरती चिडचिड करत असतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, अहो बोला ना, बघा ना आज तुमचं भांडण मिटवलं ना मी, तुमच्या दोघांना एकत्र आणलं. अर्णव म्हणतो, हे बघ, तू आहे ना प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेत जाऊ नको, तसं पण ताई माझ्याशी भांडूच शकत नाही, आमच्या दोघांचं भांडण मिटलं ते आमच्यामुळेच. तू जा इथून, तुझ्या सेक्शनमध्ये जा. ईश्वरीचा मोबाईल पडतो. अर्णव ईश्वरी एकत्र मोबाईल घ्यायला खाली वागतात आणि दोघांची धडक होते. ईश्वरी पुन्हा एकदा डोकं आपटते आणि म्हणते, शिंग येतील ना म्हणून. अर्णव रागाने निघून जातो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.